नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. बघू शकता मी गावाला आलेले आहे माझ्या बहिणीच्या घरी खामगावला. अभंग कॉलनी म्हणून आहे, हायफाय कॉलनी आहे, अगदी रोडवरतीच आहे. छान असं तिचं मोठंच्या मोठं घर आहे. बघा तिने किती छान छान अशी फुलं लावलेली आहेत नाही का, म्हणजे झाडी लावलेली आहेत. हे वरचं आहे त्यांचं गॅलरीमध्ये. हे बघा, पाहू शकता तुम्ही, इथे खूप मोठं पेरूचं झाड आहे आणि या झाडाला एवढे मोठे मोठे पेरू येतात ना का, आणि गोड असतात खूप. आता मी जेवून खाऊन माझं झालेलं आहे, मी बसले कारण आम्हाला जायचं आहे मामाच्या गावाला. तर मी इथे मस्तपैकी गावाला गेलं का मजा असते ना, काही कामं नसतात, आरामच आराम असतो. आणि बघा ना, केवढं खूप मोठं असं बेलाचं झाड आहे तिच्या दारामध्ये. हे बघा, हाताने पण बेल तोडू शकतो. बघा, पहिल्यांदाच मी बेलाची एवढी मोठी मोठी फळं बघितली. मागच्या वर्षी मी आली होती, पण त्यावेळेला काही बेलाला फळं नव्हती. आणि लिंबाला मोठे मोठे लिंबू होते मागच्या वर्षी, पण यावर्षी बघा छोटे छोटे आहेत, अजून फुलं येतात. हे बघा, फुलं पण आहेत नाही का झाडाला, बघा बघू शकता. आणि बघा लिंबू पण कसे बारीक बारीक आहेत. त्या लिंबांचं नुसतं पान जरी तोडलं ना तर एवढं मस्त सुगंध असा येतो ना त्या पानांचा की खूपच असं तोंडाला पाणी सुटतं. आणि ही बघा विहीर आहे मोठीच्या मोठी वाड्यामध्ये. पण ना विहिरीतलं कसं बटन दाबलं की ते मोटरने पाणी पूर्ण वर येतं, घरामध्ये पूर्ण भरून ठेवतात ते, कारण की लाईट कधी पण जाते ना गावाला, काही 24 तास लाईट नसते, कधी पण घालवतात. आणि हे पेरूचं झाड आहे, या पेरूला एक एक अर्धा अर्धा किलोचा पेरू लागतो, एवढा गोड लागतो ना की खूप गोड असतो. मागच्या वर्षी माझी बहीण आलेली मुंबईला, त्यावेळेला खूप पेरू घेऊन आली होती. हे बघा, इथे पूर्ण वाड्यामध्ये त्यांची झाडी आहेत. पाणी भरून ठेवायला लागतं कारण लाईट कधी पण जाते, मग पंचायत होऊ नये ना म्हणून. आणि ही खूप मोठी अभंग कॉलनी आहे, इथे सर्व हायफाय असे स्टँडर्ड लोक राहतात. बघा तुम्ही बघू शकता, गावाला आला की किती मज्जा वाटते नाही का हे सर्व बघून. असं मन अगदी प्रसन्न होऊन जातं असं सगळं आपण डोळ्यांनी आपल्या पाहतो तेव्हा नाही का. हे बघा, आणि ही बेलाची झाड आहे, केवढं मोठं आहे बघा ना, पूर्ण असं नुसतं बेलाने लदबदून गेलेलं आहे. आणि हे ना खूप गुणकारी फळ असतं, आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे त्या फळाला. इथे जास्वंद आहे, त्याचबरोबर इथे बघू शकता कढीपत्त्याचं मोठं झाड आहे. आणखीन गेटवर पण एक ना लिंबाचं झाड आहे मोठं, हे बघा, त्याला पण पूर्ण असे ना लिंबू असे नुसते भरून गेलेले आहे ते झाड लिंबांनी. आता आम्हाला जायचं आहे ना मामाच्या गावाला. मामाच्या गावाला माझी मावशी पण राहते, त्यामुळे आमचं जेवण खाऊन झालं. आणि हे बघा, ही मस्तपैकी पेरूच्या झाडाखाली माझी बहीण कपडे धुवायला बसली आहे. कपडे धुवून झाले का आम्ही लगेच निघणार आहोत मामाच्या गावाला. ती पण येणार आहे आमच्याबरोबर आणि ती ना आम्हाला माहिती सांगते जसं पेरूच्या झाडाची की किती पेरू येतात पावसामध्ये वगैरे, किती पडतात, लिंबू पण किती पडतात. आणि ही आहे माझ्या बहिणीची सासू, म्हणजे माझ्या बहिणीची सासूबाई आहेत त्या.
त्या आमच्या नात्यामध्येच आहेत, आम्ही त्यांना आत्या म्हणतो. आणि ही माझी छोटी बहीण आहे. आणि त्या पण असे म्हणजे गावच्या गोष्टी सांगतात ना, तर त्या पण आम्हाला असं गावच्या सगळं नवनवीन वगैरे असं सांगत होत्या की असं तसं सगळं, म्हणजे गावच्या गोष्टी गेलं की सांगतात मस्तपैकी. कॉलनी एकदम छान आहे आणि ना एकदम मन प्रसन्न होऊन जातं आणि एकदम शांतता आहे तिकडे, एकदम शांत वातावरण आहे. एकदम फक्त पक्ष्यांचा असा किलबिलाट असा ना छान असा ऐकायला येतो, तर खूप कानाला एकदम असं मन प्रसन्न होऊन जातं बघा. आणि आम्ही चाललो आहे आता, रिक्षात बसलो, रिक्षा घेऊन आम्ही चाललो आहे मामाच्या गावाला. मामाच्या गावाला माझी मावशी पण दिलेली आहे ना, मग आता आम्ही मावशीकडे पहिले जाणार आहोत आणि मावशीच्या बाजूलाच मामा पण राहतो. हे बघा, आम्ही पोचलो आणि घरात पण अजून गेलेलो नाही आहे, इथेच पाणी पिलं आणि इथेच बसलो. मस्त कोकरू आहेत आपली बकऱ्यांचे बघा. ती माझी मावशी आहे, ती माझी मावस बहीण, ती भावाची बायको. आणि हे पूर्ण एवढे सगळे इथे घरं दिसतात नाही का, ही पूर्ण हे जेवणाच्या ओसरी वगैरे बांधलेल्या आहेत आणि पूर्ण एवढं सगळं पूर्ण दिसतं. हे सगळं माझ्या मावशीचं, माझ्या मावस भावांची घरं आहेत ती. प्रत्येकजण आपला आपापलं कुटुंब घेऊन राहतो, पण आम्ही गेल्यावर सगळे असे आम्ही एकत्र येतो बरं का.